श्री स्वामी समर्थ. आज रविवार आहे, शॉपला खूप गर्दी आहे धनलक्ष्मी कुंचन घेण्यासाठी आणि बाकी पूजा साहित्य घेण्यासाठी. तर बघा, कुंचन गुरुवारनंतर सर्वांना मिळणार आहेत. बाकीचं साहित्य तुम्ही घेऊन जाऊ शकता, कुंचन कुरिअर करता येतील. आणि काकू बघा कसं असतं माहिती आहे का, एक सकारात्मकता असते, एखाद्याकडे बघून एखाद्याला जगण्याचा मार्ग मिळतो. तसंच काही काकूंचा अनुभव आहे, तुम्ही काकूंच्याच तोंडून ऐका.
मी शैला लांडगे, मी कोथरूड पुण्यावरून आलेले आहे. मी ताईंचे पाच सहा व्हिडिओ पाहिले फक्त दोनच महिन्यात.
ओके.
आणि त्याच्यानंतर मी पूर्ण झोपलेली उठून बसले की मला असं वाटलं आपणही पूजा करावी, की त्या एवढ्या हिमतीने सांगतायत की करा म्हणून, आणि आपण काहीच करत नाही. पूर्ण देवारा आहे माझ्या घरामध्ये. स्वामींची मी दहा वर्षापूर्वीची सेवकी आहे, पण मी पूर्ण बसून गेले मधल्या काळामध्ये टेन्शननी.
ओके,
मुलांची लग्न होत नव्हती म्हणून. मुलं खूप शिकलेली आहेत माझी, फॉरेनला असतो मुलगा, मुलीचं लग्न होत नाही, मुलाचं लग्न होत नाही आहे. पूर्ण मी डिस्टर्ब होते.
होईल होईल. मग सेवा करते ना आता?
ताईंची सेवा बघितल्यावर मी पूर्ण देवारा धुतला आणि पौर्णिमेची सेवा इतकी सुंदर केली पंचामृतानी, मला छान वाटलं. त्या दिवशीच ठरवलं मी की मी यांच्याकडे जाईन, या मला भेटतील, यांचे आशीर्वाद मिळतील आणि मी कुंचन सेवा घेईल आणि पूर्ण सेवेत परत सुरुवात करेल. आणि तुमची मनापासून मी धन्यवाद देते, आभारी मान मानते. का तर मी पूर्ण झोपलेली परत उठलेली आहे तुमच्या व्हिडिओ बघून, आणि मला खूप आनंद होतो आहे. आज तुम्ही मला प्रत्यक्ष भेटलात, तुमचे आशीर्वाद मिळालेत, स्वामीच मला भेटलेत. आज मी येतानाच म्हणत होते ताई भेटल्या तर बरं होईल. आज माझं माहेर रावेत आहे, मी तिथं चाललेली आहे. म्हटलं दहा वीस मिनटासाठी इथं थांबून जाते.
ओके,
पूर्ण डिस्टर्ब आहे मी, पण थोडी तर का होईना तुमच्यामुळं मी पॉझिटिव्ह झालेली.
पॉझिटिव्ह झाले. तर कसं असतं माहिती आहे का, संसार म्हटलं की प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अडचणी आहेत, काही कमी काही जास्त, हे भगवंत प्रत्येकाला देतो. पण आता ह्या कशा म्हणल्या, पौर्णिमेला पूर्ण पूर्ण देवघर त्यांनी स्वच्छ केलं, धुतलं.
स्वच्छ केलं,
म्हणजे देवाची पूजा नुसतं देव अगरबत्ती लावणं नाही, त्या देवाचे विधिवत अभिषेक झाला पाहिजे, त्या देवाचा नैवेद्य झाला पाहिजे आणि पूजा सेवा घरात झाली तरच त्याचा रिझल्ट मिळतो.
रिझल्ट मिळतो.
काही काही जण आता मला भेटतात ना, घरात सगळे देव आहेत पण अभिषेक नाही, पूजा नाही, दिवा अगरबत्ती नुसतं हात जोडले की पूजा नाही आहे.
सगळे पूजा नाही, हात जोडले,
तर बघा माझे व्हिडिओ बघून आज बघा एक लाख साठ हजार सबस्क्रायबरची फॅमिली आहे, इन्स्टाचे आपले फॉलोअर्स साठ हजार आहेत, दोन लाख लोक फॉलो करता आणि ते सुद्धा त्यांच्या घरामध्ये सेवा अध्यात्म करता आणि त्याचे अनुभव त्याचे रिझल्ट त्यांना चांगले येतात. त्यामुळे काकू माझ्यापेक्षा वयाने मोठे आहेत, पण माझे व्हिडिओ बघून त्यांना छान वाटतं.
छान वाटलं.
म्हणजे मी कोणाचं तर जगण्याचं कारण आहे, आधार आहे, हे खूप मोठी स्वामींनी दिलेली मला एक देण मानते मी.
कारण बरोबर आहे.
कारण माझ्यामुळे ह्यांना चांगलं वाटलं आणि माझ्यामुळं म्हणण्यापेक्षा निमित्त मी आहे. स्वामींनी सांगितलं की माझ्या माध्यमातून की तुम्ही छान सेवा करा.
सांगितलं सेवा
आणि बघा सकारात्मकता, आता बघा मुलगा दुब बाहेरच्या देशात आहे, पैशा पगाराची काही कमी नाही आहे काकूंना, सगळं आहे.
कमी नाही आहे, बरोबर आहे.
आणि रावेच्या म्हणजे त्या प्रॉपर गाववाल्याच आहेत, त्यामुळे पैशाचं तर अडचण नाहीच आहे.
गाववाले
पण कसं आहे काकू, मानसिक आणि पैशाने सुख विकत घेता येत नाही, त्यासाठी मनाची शांती खूप महत्त्वाची आहे, समाधान खूप महत्त्वाचं आहे.
मानसिकता सुख घेता येत नाही, हा अनुभव मला आलेला आहे. शांती महत्त्वाची आहे, महत्त्वाचे.
तर माझ्यापर्यंत येणारे कोणी अडचणीत असता, पैसे नसता, कोणाचं कर्ज असतं, तुम्ही जसं तुमच्याकडे सगळं आहे पण मानसिक सुख नाही, मानसिक समाधान नाही.
पैसे नसतात. सगळे मानसिक सुख नाही, समाधान.
पण ते कुठून तरी आलं ना, निमित्त मी आहे, पण माझ्याकडून तुमच्यापर्यंत भेटलं आणि तुमचा आशीर्वाद, तुमचे ब्लेसिंग्स मला मिळत आहेत, म्हणजे मला माझंही पुढं खूप छान आहे.
निमित्त. बरोबर. बरोबर. छान आहे.
त्यामुळे बघा, एकामेकाचा आधार बनू. कसं असतं, तुमचे पैसे तुम्हाला देत नाही, माझे पैसे मी तुम्हाला देत नाही, मी पूजा साहित्य तुम्हाला देते, त्याच्याबद्दल तुम्ही मला पैसे देता, पण समाधानी पैशाने विकत घेता येतं का?
आधार आहे. नाही, बरोबर. देत. हं. समाधानी.
ती सेवा तुम्ही करावी लागते. आणि मी प्रत्येकाला काय सांगते, सेवा होणार असेल तरच तुम्ही सेवा घ्या.
करावी लागते. सेवा होणं महत्त्वाचं.
कारण कसं असतं, उगाच आपण दुसरं करते म्हणून करावं असं नाही आहे.
बरोबर आहे. नाही आहे, हां.
तुमच्याकडून तेवढं देवाचं झालं पाहिजे. आणि असा काकूचा छानसा अनुभव आहे.
हं. हां.
सकारात्मकता, पॉझिटिव्हिटी पैशाने विकत घेता येत नाही.
येत नाही.
त्यासाठी आपलं मन समाधानी, मन शांत आणि आपल्या घरामध्ये भगवंताचा वास असणं खूप गरजेचं आहे.
शांत. वास असावा म्हणून. फार कलह घरामध्ये नको आहे. फार त्रास झालेला आहे, प्रचंड त्रास.
नको. नाही, तुम्ही कुंचन सेवा करा, पौर्णिमेचं चांगली सेवा करा.
खूपच.
धन्यवाद.
<laughs>
तर शॉपला पण गर्दी आहे आणि श्री स्वामी समर्थ.
हां. Thank you.